एक मिनिट दादा, जरा इकडे.
जय बोलो स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामी जी की. मीडियावाले आहेत, मीडियावाल्यांना सर्वांनी सहकार्य करावं, सर्वांनी शांततेत बसायचं आहे. बाजूला चला, सर्वांनी सर्वांनी स्टेजच्या बाजूला सर्वांनी शांत बसायचं आहे.
काय मग असं काय असं बघा की, सांगा की त्यांना. नीट सांगा, तो स्टँड आहे बघा.
हो, पुढून घ्या हे जरा. हो सद्दामदा, हो पुढून घ्या, कॅमेरा अडवायला तिथे.
जय बोलो स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी की. सर्वांनी शांतता बाळगायची आहे. स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी. या ठिकाणी आजचे जे काय सर्व चर्चेअंतिम निर्णय आहे तो तुम्हाला सांगतो. या ठिकाणी सर्वच ज्येष्ठ नेते, या ठिकाणी माननीय खासदार साहेब धैर्यशील मानेदादा, त्याचबरोबर खासदार अनिल साहेब, राहुलजी आवाडे साहेब, या ठिकाणी खाडे साहेब, या ठिकाणी देशमुख साहेब, अशोकरावजी माने साहेब, त्याचबरोबर दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय पाटील साहेब, चेअरमन पाटील साहेब, धनंजय महाडिक साहेब, सर्वच, नंतर संजयजी यड्रावकर साहेब, सर्व मान्यवर या ठिकाणी आमच्या या सभोवतालच्या परिसरातील सर्वच मान्यवर नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक गोष्टींच्यावर सखोल अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि त्या चर्चेचा जो काही गोषवारा आहे तो गोषवारा या ठिकाणी थोडक्यामध्ये महाराजजी या ठिकाणी आपल्याला सांगतील. ते सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यावं आणि येथून संयम आणि शांततेने आपण सर्वांनी ऐकून घेऊन आपण या ठिकाणी सभा समाप्त करायची आहे. सर्वांना धन्यवाद. स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी, आपणास मी नम्र निवेदन करू इच्छितो की आपण आम्हास उद्बोधन करावं. स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी. इच्छामी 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 महाराज.
ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः, ओम नमः सिद्धेभ्यः. नमः समयसाराय स्वानुभूत्या च भासते चित्स्वभावाय भावाय सर्वभावांतराचे. अनंतानंत सिद्ध परमात्मा भगवंतांना चरणावर स्मरून नमस्कार करून नमोस्तु करून धर्मश्री बंधुआत्मन, आपण सर्व लोक माझ्या प्रेमासाठी आणि माझ्यावरती आणि या मठावरती असणाऱ्या अतोनात नाही की तुमचं इतकं प्रेम या मठावर असंच माझ्यासोबत माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असो ही मंगल भावना आहे. बंधू, तुमच्या प्रेमामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं, तुमच्यामुळे सर्व काही सिद्ध होऊ शकतं. तुम्ही माझ्यासोबत आहात ही खात्री तुम्ही आज दिलेली आहे आणि शेवटपर्यंत राहाल याचीही खात्री मला आहे.
संयमानं आपण सर्व काही गोष्टी जिंकू शकतो. संयम पण आपल्यामध्ये असणं फार गरजेचं आहे. संयम आपण सर्व लोक ठेवूया. त्याचबरोबर आजपर्यंत तुम्ही जे काही केलेलं आहात, तुमच्या सर्वांच्या रेट्यामुळेच प्रशासन कोल्हापूर येथे आलं. vantara प्रशासन तुमच्या सर्वांच्यामुळे वंतारापर्यंत आज पोहोचलं. सर्व धर्मीयांची सहानुभूती याच्यासाठी लाभलेली आहे. जैन सोडून अजैन लोक सुद्धा आपल्या परिपूर्णरित्या प्रयत्नाने इथपर्यंत आले. आज मला असं वाटतंय मी जैनांचा नाही तर मी सर्व समाजाचा आहे. बंधू, तुम्ही दिलेला प्रेम, मी पहिल्यापासून विचार करतो मी सर्व समाजाचा आहे, पण आज तुम्ही लोकांनी मला जाणीव करून दिला की स्वामीजी तुम्ही आमचे आहात, म्हणून मलाही आज तेवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी सर्व समाजाचा आहे आणि मी सदैव सर्व समाजासोबत आहे. जैन समाजासोबत मी सदैव सर्व समाजासोबत आहे. मी काय राजकारणी नाही, मला बोलायला फार काही येत नाही, पण खरी मनातली भावना मी तुमच्यासोबत ठेवत आहे. आपल्या सर्वांच्या भावनेचा आदर राखत vantara प्रशासनानं हत्ती परत nandni पाठवण्यासाठी हाय पॉवर कमिटीकडे तत्काल अर्ज करावा ही माझी ही भावना आहे. vantara प्रशासनानं संदर्भात सकारात्मक पावले तत्काल उचलावी आणि ते तत्काल उचलेपर्यंत आपण सर्वांनी संयम ठेवावं हीच माझी भावना आहे आणि ते त्या मार्गाने पाऊल टाकतील अशी आपल्या सर्वांची भावना आपण ठेवूयात. मी फार काही बोलू शकत नाही, पण आज तुम्ही जसं आलेला आहात इथपर्यंत, मी तुम्हाला कुणालाही न बोलवता आज तुम्ही इथपर्यंत आलात, कारण तुम्हाला माझ्यावरचं असणारं प्रेम आहे. पण इथं बसलेले जे लोक आहेत, हे खुर्ची किंवा माझ्या बाजूला बसलेले राजकारणी नेते जे आहेत, यांनी देखील तुमच्याप्रमाणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत इथं राहावं अशी माझी भावना आहे. मला सहकार्य, मला आणि तुम्हाला सर्वांना सहकार्य करावं, आजच नव्हे तर इथून पुढच्या प्रत्येक काळात यांनी माझ्यासोबत राहावं अशी माझी मंगल भावना आहे. आणि हे गुरुपीठ 743 गावाचं नाही तर आज अखंड जगभराचं झालेलं आहे. त्यामुळं या लोकांना आज नव्हे तर कायम या गुरुपीठाला यावं लागेल. हे इथं त्यांनी भाषणासारखं वचन नको आहे, गुरुपीठासमोरचं वचन त्यांनी आम्हाला द्यावं.
समजा हे वचन दिलं तर आपलं मार्गक्रमण चांगल्या दिशेनं चालू आहे. एवढंच बोलतो. ओम नमः. आपण सगळे आलात, आपल्या सर्वांची साथ अजून पाहिजे. आशीर्वाद सगळ्यांना.
जय बोलो स्वस्ति श्री jinsen भट्टारक पट्टाचार्य महास्वामी जी की. या ठिकाणी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. या ठिकाणी सर्वच मान्यवर नेते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मठसंस्थान वतीने त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वजण या मठावर प्रेम दिला आणि या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं या मठसंस्थानाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि ही सभा या ठिकाणी समाप्त झाली असं मी जाहीर करतो. सर्वांनी शांततेने जायचं आहे. धन्यवाद.